नमस्कार माझ्या मित्र आणि मैत्रिणींनो, I hope तुम्ही खुश असाल, आनंदी असाल. तुमच्या आयुष्यामध्ये येणाऱ्या आर्थिक संकटांना तोंड देण्यासाठी तुम्ही कितपत तयार असता? आजच्या या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत आपत्कालीन निधी म्हणजेच इमर्जन्सी फंड किती असावा, तो कसा तयार करावा, तो का गरजेचा आहे, या एंटायर गोष्टीची चर्चा आपण या व्हिडिओमध्ये करणार आहोत. चला तर मग सुरुवात करूयात. नमस्कार, मी Komal Mohite. आजच्या या एमर्जन्सी फंड किंवा आपत्कालीन निधी या व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. चॅनलवरती पहिले आला असाल तर जास्त काही करायचं नाहीये, चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि तिथलं बेल आयकॉनचं जे बटन आहे ते प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून माझे अपकमिंग जे काही एज्युकेशनल व्हिडिओज असतील ते तुमच्यापर्यंत पहिले पोहोचतील. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. एमर्जन्सी फंड, प्रत्येकाला असं वाटतं की फायनान्शियल फ्रीडम भेटलं पाहिजे. फायनान्शियल फ्रीडम म्हणजे माझ्या पैशाने माझ्यासाठी काम केलं पाहिजे, माझे आर्थिक ध्येय अचीव्ह झाले पाहिजे. आपण करिअरला सुरुवात करतो, वयाच्या 25व्या वर्षी आपण करिअरला सुरुवात करतो. 20-25 हजाराची आपल्याला नोकरी लागते. प्रत्येकाला असं वाटतं की माझी इन्व्हेस्टमेंट झाली पाहिजे, माझी सेव्हिंग झाली पाहिजे, माझा पैसा मल्टिप्लाय झाला पाहिजे. पण लाईफमध्ये येणाऱ्या प्रत्येक एमर्जन्सीला कोणी प्रिडिक्ट केलेलं नाहीये. आता मग ही एमर्जन्सी काय आहे? तर ती एमर्जन्सी असू शकते जॉब लॉस होणं, ती एमर्जन्सी एक मेडिकल एमर्जन्सी असू शकते, जेणेकरून तुम्हाला 3 ते 6 महिने घरी राहावं लागू शकतं, बेड रेस्ट घ्यावी लागू शकते, किंवा तुमच्या अनफॉर्च्युनेटली घरामध्ये काही फायनान्शियल क्रायसिस येऊ शकतात. अशा भरपूर काही गोष्टी येऊ शकतात ज्या केसमध्ये आपल्याकडे एक एमर्जन्सी फंड नसतो जो असायला पाहिजे. तुम्ही जेव्हा तुमची फायनान्शियल फ्रीडमची जर्नी स्टार्ट करता, जेव्हा तुम्ही इन्व्हेस्टमेंट करायला स्टार्ट करता, तर सर्वात पहिला आणि महत्त्वाची गोष्ट कोणती करायची आहे, ती करायची आहे तुमच्या फॅमिलीचा एमर्जन्सी फंड. आता तुम्ही बघणारे, हा व्हिडिओ बघणारे माइट बी तुम्ही हाऊसवाईफ असाल, माइट बी तुम्ही बिझनेस ओनर असाल, माइट बी तुम्ही सॅलरीड असाल. प्रत्येकाकडे आपला एमर्जन्सी फंड हा असलाच पाहिजे. काही जणांचा एक भ्रम असतो, एमर्जन्सी फंड म्हणजे एमर्जन्सीमध्ये आलेला फंड, म्हणजे आजारी पडलो तर हॉस्पिटलमध्ये जो काही खर्च लागतो तो खर्च, तर तो खर्च नाही. तो एमर्जन्सी फंड म्हणजे काय, तो आता आपण एखाद्या उदाहरणानुसार बघूयात की एमर्जन्सी फंड म्हणजे नक्की काय.
आपत्कालीन निधी म्हणजे असा एक निधी असतो जो अनपेक्षित परिस्थितीमध्ये आर्थिक सहाय्य मिळवण्यासाठी राखून ठेवला जातो. उदाहरणार्थ नोकरी गमावणे, आरोग्याच्या समस्या किंवा इतर कोणतीही तातडीची आर्थिक गरज उद्भवली तर या निधीचा वापर केला जातो. आपत्कालीन निधी म्हणजे आर्थिक स्थैर्यासाठी तयार केलेला सुरक्षितता उपाय असतो. म्हणजेच तुमचे जे काही घर खर्च आहेत, तुमचे जे काही मंथली इसेन्शियल गोष्टी आहेत ज्या कराव्याच लागतात, पैसे कमवू किंवा न कमवू ते खर्च करावेच लागतात. ते खर्च अशा इन्सिडन्समध्ये म्हणजे नोकरी जाणं, मेडिकल इमर्जन्सी येणं किंवा एखादी कोणती मोठी घरामध्ये फायनान्शियल क्रायसिस येणं, अशा केसमध्ये हे जे काही आपले खर्च आहेत हे स्टॉप नाही झाले पाहिजेत. त्यासाठी आपल्याकडे इमर्जन्सी फंड असणं गरजेचं आहे. मग तो आपल्याकडे किती असावा, तो कसा कॅल्क्युलेट करावा, ते आपण एका उदाहरणानुसार बघूयात. तर इथे एका फॅमिलीचं मी उदाहरण घेतलेलं आहे की या फॅमिलीमध्ये हाऊसहोल्ड एक्सपेन्सेस आहेत ₹14,100, लाईफस्टाईल एक्सपेन्सेस आहेत ₹4,250, म्हणजे काही क्लोथ खरेदी करणं जाणं, डिनरला जाणं, काही सलूनला जाणं, काही पर्सनल केअर करणं, म्हणजे लाईफस्टाईलचे खर्च. हाऊसहोल्ड एक्सपेन्सेस घरामध्ये राशन भरणं किंवा मेडला पैसे देणं, इलेक्ट्रिसिटी बिल, पेट्रोलचा खर्च. डिपेंडन्स एक्सपेन्सेस म्हणजे मुलांचे काही ट्युशन फी असतील, कॉलेजच्या फी असतील, अदर करिक्युलम ॲक्टिव्हिटीच्या फी असतील, ते आहेत 8,750. इन्शुरन्स प्रीमियम म्हणजे तुमच्याकडे एखादी टर्म इन्शुरन्स पॉलिसी असेल किंवा एखादी LIC policy असेल ज्याचा प्रीमियम जातोय मंथली ₹2,000. आणि मोस्ट इम्पॉर्टंट लोन. मग आता लोन तुमचं किती असेल? होम लोन असेल, पर्सनल लोन असेल, व्हेकल लोन असेल, क्रेडिट कार्डची आउटस्टँडिंग असेल, ती टोटल मिळून असेल let's say ₹35,414. म्हणजे तुमचा महिन्याचा खर्च आहे ₹64,514. म्हणजे जॉब करा किंवा नका करू, ₹64,514 हे घरामध्ये खर्च होणेच आहे, त्याला कोणी थांबवणार नाही. मग जर तुम्ही घरातली कमवणारी व्यक्ती असाल तर तुमच्याकडे साधारण 3 महिन्यांचा इमर्जन्सी फंड पाहिजे. म्हणजे ₹64,514 multiply 3 is equal to 1,93,542 एवढा इमर्जन्सी फंड, राऊंड फिगरमध्ये 2 लॅक रुपीचा इमर्जन्सी फंड तुमच्याकडे असणं गरजेचं आहे.
नेक्स्ट एक्झाम्पल बघूयात आपण. या एक्झाम्पलमध्ये हाऊसहोल्ड एक्सपेन्सेस दिले आहेत ₹19,633, लाईफस्टाईल एक्सपेन्सेस दिले आहेत ₹6,583, डिपेंडन्स एक्सपेन्सेस दिले आहेत ₹1,800, insurance premium आहे ₹2,942 आणि लोन चालू आहे ₹13,400. म्हणजे या व्यक्तीचा मंथली खर्च आहे ₹44,359. आता 3 महिन्याचा इमर्जन्सी फंड किती असला पाहिजे? तर 44,359 multiply 3 is equal to 1,33,077. Round फिगरमध्ये 1,40,000चा emergency fund या व्यक्तीकडे हवा आहे. म्हणजे ही जर व्यक्ती घरातली कमावणारी एकटी असेल, उद्या जर नोकरी गेली किंवा काही मेडिकल इमर्जन्सी आली, डॉक्टरांनी 3 महिन्यांची बेड रेस्ट सांगितली की बेडवरून बिलकुल खाली उतरायचं नाहीये, त्या केसमध्ये यांच्या अकाउंटमध्ये 2 लाख रुपयाचा इमर्जन्सी फंड असणं गरजेचं आहे, जेणेकरून पुढचे 3 महिने 44,359चा खर्च हा आरामात होत राहील. आता एक एक्झाम्पल बघूयात आपण 6 मंथचं. आता या केसमध्ये या फॅमिलीकडे किंवा या व्यक्तीकडे हाऊसहोल्ड एक्सपेन्सेस आहे 28,100, लाईफस्टाईल एक्सपेन्सेस आहे 6,850. या व्यक्तीकडे वरती कोणतेही डिपेंडन्स एक्सपेन्सेस नाही आहेत, कोणतेही इन्शुरन्स पॉलिसी नाही आहेत, पण लोन आहे. तर लोन आहे ₹33,300. म्हणजे टोटल या व्यक्तीचा खर्च आहे ₹68,250. 6 महिन्याचा मिनिमम इमर्जन्सी फंड जर आपण कॅल्क्युलेट करतोय तर 68,250 multiply 6 is equal to 4,09,500 रुपीजचा emergency fund या व्यक्तीच्या अकाउंटला हवा आहे. आता तिन्ही उदाहरणामध्ये आपण एक गोष्ट कॉमन बघितली, ती गोष्ट अशी, ते म्हणजे लोन. आता इथं स्पेसिफिक कोणतंही लोन मेन्शन नाही केले, लोनची अमाऊंट मेन्शन केली. लोन कोणतंही असू शकतं, तुमचं पर्सनल लोन असू शकतं, होम लोन असू शकतं, मुलांचं एज्युकेशन लोन असू शकतं, तुमचं व्हेकल लोन असू शकतं, तुमचं क्रेडिट कार्डची आउटस्टँडिंग असू शकते, तुमचं मॉर्गेज लोन असू शकतं, तुमचं सीसी लोन असू शकतं, कोणतंही लोन असू शकतं. मग आपण जर घरातली कमवणारी व्यक्ती जर असेल, आपल्याला जर कशाने काही झालं, आपण जर ठरवलं उद्यापासून कामाला नाही जायचंय, मला काम नाही करायचंय, 3 महिने थोडासा आराम करतो, मग नंतर बघतो कोणतं काम करायचंय, मग नंतर दुसरा जॉब सर्च करतो, त्यावेळेस तुम्ही रिलॅक्स राहाल जेव्हा तुमच्याकडे 3 महिन्याचा काय असेल, इमर्जन्सी फंड असेल. तो कॅल्क्युलेट कसा करायचा हे मी तुम्हाला सांगितलेलं आहे.
या छोट्याशा उदाहरणावरून तुम्हाला नक्कीच कळालं असेल की इमर्जन्सी फंड किती असला पाहिजे, कसा कॅल्क्युलेट केला जातो. असं नाही की माझ्याकडे 50,000 आहेत, इमर्जन्सी फंड आहे, माझ्याकडे 1 लाख रुपये इमर्जन्सी फंड इनफ आहे, असं नाही. तुमचे हाऊसहोल्ड एक्सपेन्सेस किती आहे, डिपेंडन्स एक्सपेन्सेस किती आहे, तुमच्यावरती लोन किती आहे, इन्शुरन्स प्रीमियम किती जात आहेत, मुलांच्या फीज किती जात आहेत, याचं पूर्ण calculation multiply 3 is equal to जी काय अमाऊंट येईल ती असेल तुमची इमर्जन्सी फंड. हा व्हिडिओ जर तुम्ही शेवटपर्यंत बघितला असेल तर तुम्हाला फक्त एकच गोष्ट करायची असेल पूर्ण, तर तुमचा इमर्जन्सी फंड कॅल्क्युलेट करायचा आहे आणि चॅटबॉक्समध्ये मला सांगायचं आहे की तुमचा इमर्जन्सी फंड किती आहे. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा जितका जास्तीत जास्त शेअर करता येईल आणि कमेंट करायला विसरू नका. Thank you so much शेवटपर्यंत हा व्हिडिओ बघितल्याबद्दल. असे नवीन नवीन व्हिडिओ मी तुमच्यासाठी एज्युकेशनल नक्कीच घेऊन येईल. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you so much. Bye bye.